नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज बनवायचं आपल्याला मस्त असं कारलं आणि कुठलाही मसाला वगैरे वाटण घाटण काही घालायचं नाही, मसाला घालायचा नाही, काही नाही, साधं सोपं अगदी तिखट मीठ घालून आपण हे कारलं बनवायचं आहे आणि तेवढं टेस्टी लागतं हे. मसाला न घालताही खूप टेस्टी असं कारलं लागतं, बघा तुम्ही एकदा करून. तर चला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कारलं आहे ते कापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या कारल्याच्या तुम्ही चकत्या करू शकता किंवा मग अशा बारीक बारीक फोडी करू शकता. तर मी चकतीचं करते, हे बघा असं ह्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. खूप वेळासारखा मसाला मसाला घालून केलेलं कारलं नको वाटतं खायला, तर हे असं कधीतरी आणि मसालाही करायचं कंटाळा आलेला असेल तर ह्या पद्धतीने करायचं. अगदी सोपं आहे आणि पटदिशी होणार आहे. हे बघा शिजवूनसुद्धा घ्यावं लागत नाही आपल्याला ह्याला, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा आपण शिजवून घेतो ना कारलं ते शिजवा शिजवावं लागत नाही, डायरेक्ट फोडणीला घालायचं. तर बघा हे एका प्लेटमध्ये वगैरे काढून घ्यायचं असं. आपण याच्यामध्ये मीठ घालून ठेवूया, म्हणजे यातलं जे कडू पाणी आहे ना ते निघून जातं, कडवटपणा असतं ना ते मिठाच्या पाण्याबरोबर निघून जातं, म्हणून हे मीठ लावून ठेवायचं असं चांगलं मीठ. तर बघा कारला आपण चांगलं एक तासभर चांगलं ठेवलं होतं, मिठा मीठ घालून ठेवलं होतं, त्याला पाणी पण सुटलेलं दिसत असेल तुम्हाला. आता आपण यातल्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत, काढून टाकायच्या म्हणजे बिया ह्या, आणि नंतर त्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण आपण कारल्याला धुतलेलंच नाही आहे, त्याच्यात जो कडूपणा आहे तो पण निघून जातो. तर बघा आपण बिया पण काढून टाकलेल्या आहेत आणि दोन पाण्याने चांगलं. आणि आता आम्ही इथं कढई ठेवलेली गॅसवरती, तेल घालूया आपण याच्यामध्ये आणि फोडणी द्यायची आपल्याला. तेल घातलेलं आहे मी, किटलीचा एक चमचा असतो तो घातलेला आहे, तुम्हाला जास्त लागत असेल जास्त घाला. इथं मी कांदा कापून घेतलेला एक छोटासा, कोथिंबीर, चार कढीपत्त्याचे पानं, थोडासा गुळ आणि लिंबाच्या दोन फोडी घेतलेले. त्यात पहिल्यांदा आपण मोहरी घालायची, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे.
कांदा घालूया. कढीपत्त्याची चार पानं घेतलेली ती घातलीत. थोडंसं हिंग घालायचं, हळद घालायची आपल्याला पाव चमचा. गॅस कमी करायचा. आता हे कारलं आहे ते आपण परतून घेऊया याच्यामध्ये. थोडं मीडियम गॅस करायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे चांगलं कारलं हे. गॅस जरा बारीक करायचा आणि एक दोन मिनिट फक्त त्याला वाफ द्यायची. चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये त्याला. आता आपण याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. काय तुम्ही खाता ते तिखट घालायचं आहे, आपलं साठवणीचं असतं ते, आणि किती घालायचं ते पण तुमच्यावरती अवलंबून आहे. मी दीड चमचा घातलेला आहे. मीठ घाता घालायचं आहे आता आपल्याला चवीनुसार. जो गूळ घेतला होता तो पण घालूया आता. थोडं परतून घेऊया हे. ह्या दोन लिंबाच्या फोडी घेतल्या होत्या की नाही आपण, ते पण रस त्याच्यातला काढायचा आणि लिंबू आहे ते असंच ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं. बिया काढायच्या, पुन्हा परतून घेऊया.
थोडंसं पाण्याचा तोडा द्यायचा आहे आपण त्याला, जास्त नाही पाणी घातलेलं आपण, थोडंसं पाणी शिंप शिपडून घेतलेलं आहे. दोन तीन मिनटं आणखी शिजू द्यायचे त्याला वाफेवरती. आता आपण याच्यामध्ये तुमच्या घरात कुठलाही मसाला असतो, आपल्या घरात असतोच बघा, मटन मसाला असतो, चिकन मसाला असतो, किचन किंग मसाला पण असतो, आता प्रत्येकाच्या घरात असतोच तो ठेवून. तर हा किचन किंग मसाला आहे तो मी घालते याच्यामध्ये. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नाही तर नाही घातलं तरी चालणार आहे, पण टेस्ट छान येते ते, त्यामुळं मी घातले घालते हे. सुक्या भाजीमध्ये थोडं तरी हा मसाला घालायचा, कुठलाही मसाला घाला, मटन मसाला, छोले मसाला, कुठला असेल तो मसाला घालायचा, टेस्ट छान येते म्हणून घालायचं. हे शेंगदाण्याचं कूट आहे ते घाल घालूया आपण दोन चमचे, जाडसर असं कुटलेलं आहे. याच्यामध्ये बघा आपण कुठलंच वाटण घाटण घातलेलं नाही आणि मस्त असं कारलं केलेलं आहे. शिजायचं आहे ते अजून थोडंसं शिजलं पाहिजे आणखी, थोडंसं आणखी झाकून ठेवूया. जर कोरडं खूप वाटलं तर थोडंसं पाण्याचं आणखी थोडंसं शिपडायचं आहे पाणी. कोथिंबीर राहिली होती, कोथिंबीर घालूया आणि परत एक दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवूया. बघूया कारलं शिजलं आहे का. हे बघा कारलं शिजलेलं चांगलं. तर बघा बनवून तयार आहे आपलं मस्त असं कारलं. जास्त मसाले वगैरे वापरलेले नाहीत तरी अगदी छान झालेलं. हे कारलं एकदा करून बघा, खूप छान लागतं आणि पटदिशी होतं, शिजायला वेळ लागत नाही जास्त, खूप लवकर शिजतं, एक पाच ते सात मिनटात शिजतं. हे बघा, आणि आधी शिजवून घ्यायची वगैरे काही गरज नाही, हे सक्त्या केल्यामुळं पटदिशी शिजतं ते आणि कडू पण लागत नाही, छान अगदी टेस्टी लागतं, मस्त आहे. तर रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करा सगळ्यांनी आणि नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा.